मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, 4255008 हा माझा रावेरमधील पिनकोड नंबर आहे. पोस्टाने व्यवहार करताना पिनकोड नंबरची आवश्यकता असते. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय बुधवारी सुट्टी असते, कामकाज बंद असते. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाच्या मार्फत मी स्वतः कार्य करतो, माझ्यामार्फत कोणीही कार्य करत नाही आणि ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करावा, नंतरच आपण निघावं. व्हॉट्सअपद्वारे माहिती प्रसारण करणं किंवा आपल्या समस्याचं निवारण करणं ही सेवा सुरू झालेली आहे, आपण त्याचा पण लाभ घेऊ शकता. व्हॉट्सअपवर आपण माहिती टाकण्यापूर्वी मात्र मला अगोदर मोबाईल करावा. आपली जी काही समस्या आहे त्या समस्येबाबत आपणाकडून मला कोणती माहिती हवी आहे त्याचं मी मार्गदर्शन करेल. त्यानंतर ती माहिती आपण टाकावी आणि नंतर मग 1-2 दिवसाच्या नंतर मी आपल्याला मार्गदर्शन करेल. मार्गदर्शन हे ग्रहप्रमाणानुसार असेल. प्रत्येक <clears throat> माझ्या मार्गदर्शनाला अगोदर ग्रहप्रमाण देईल मी आणि नंतर मी मार्गदर्शन करेल. कारण की काय, औषध देताना डॉक्टरांनी आपल्याला आपल्या आरोग्याच्या बाबत प्रमाण द्यायला हवं, नुसती औषधी लिहून द्यायला नको. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रामध्ये स्पष्टीकरण करताना, मार्गदर्शन करत असताना ज्योतिषाचार्यांनी पण त्याबाबत ग्रहगोलाचं प्रमाण देणं आवश्यक आहे. आणि उपासना आराधना का करायची त्याविषयी पण थोडीशी माहिती जेवढी देता येईल तेवढी मार्गदर्शन करणं हे ज्योतिषाचार्यांचं कर्तव्य आहे. काही उपासना ज्या आहे त्या उपासना आपण घरी करू शकतात, पण काही उपासना ह्या बाहेरगावी लावाव्या लागतात. आता ग्रहयोगाच्या उपासना ज्या आहे त्या काही प्रदीर्घ कालाचे असतात, त्या मात्र आपल्याकडे होत नाही, मग त्या इतरत्र आपल्याला लावाव्या लागतात. त्याचं मार्गदर्शन पण आम्ही तुम्हाला देतो. <clears throat> व्हॉट्सअपद्वारे मार्गदर्शन परिपूर्ण असते. त्याच्याबद्दल काही तुम्हाला अपूर्णता वाटली किंवा अजून तुम्हाला मार्गदर्शन हवं असलं किंवा काही अजून तुम्ही त्याच विषयाबाबत काही तुम्हाला अधिक माहिती हवी असेल, ग्रहप्रमाण हवं असेल, त्याच्याविषयी पण आम्ही तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करू. ही सगळी लिखित स्वरूपात असते. त्याच्यानंतर मग व्हॉइस मेसेज आम्ही टाकतो. तो व्हॉइस मेसेज असा असतो की काही वेळेला ज्योतिषांची भाषा वेगळी असते, ते कळत नाही, म्हणून व्हॉइस मेसेज आम्ही परिपूर्ण देत असतो. त्यानंतर आपण मात्र आपण लिखित स्वरूपाची माहिती वाचून घ्यावी, आपल्याला आवश्यक असल्यास प्रिंट काढून घ्यावी. त्यानंतर मात्र व्हॉइस मेसेज पण आपण समजून घ्यावा. व्हॉइस मेसेज समजून घेतल्यावर आपल्याला काही माहिती हवी असेल तर आपण ती कागदावर लिहून घ्यावी. कागदावर लिहून घेण्याचं प्रयोजन असं आहे की आपण बोलतो, विचारविनिमय करत असतो, काही वेळेला एक दोन गोष्टी सुटून जातात, मग मागून तुम्ही मग मला पुन्हा विचारणा करता, तसं व्हायला नको. किंवा एखादी गोष्टीचं मार्गदर्शन तुम्हाला अधिक हवं असलं तर तसं एका कागदावर लिहा आणि तो कागद समोर ठेवून मला विचारणा करावी. ज्यावेळेला मोबाईलवर मला विचारणा कराल प्रत्यक्ष, त्यावेळेला मोबाईलचा माईक जो आहे, स्पीकर जो आहे तो ओपन ठेवावा आणि घरातील सर्वांना ऐकू द्यावं. काही वेळेला काय होतं की मग माझ्या आईला सांगा, वडिलांना सांगा, मुलाला सांगा, असं व्हायला नको. कारण की माझ्या कार्याला मर्यादा आहे. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर नसल्यामुळे मला सहाय्य कोणी नाही आहे, मी एकटा आहे. त्यामुळे मला अधिक तुम्हाला अनेक वेळेला मला मार्गदर्शन करता येणार नाही हे लक्षात घ्या. पण एकाच वेळेला मी परिपूर्ण मार्गदर्शन अवश्य करेन, त्याबद्दल वादच नाही. असो, आजच्या कार्याचा विषय घेण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचा सुरुवात करूया. आजच्या कार्याचा विषय हा मला रात्री, आता आपण चाललेलो आहोत उज्जैनहून इंदोरच्या रोडवर, आपण आपली गाडी चाललेली आहे आणि उज्जैनमध्ये मला रात्री जवळ 9:30 वाजेच्या सुमारास माझ्या रूममध्ये काहींनी विचारणा केली विवाहाच्या बाबतीत. विवाहाच्या बाबतीत विचारणा केली तर त्यांच्याकडे अशी घटना झाली होती की विवाह झाला आणि 6 महिन्याच्या नंतर दोघांचाही मृत्यू झाला. त्यांच्याच नातेवाईकांमध्ये दुसरी अशी घटना घडली होती की त्यांनी मोठ्या थाटामाटामध्ये विवाह केला होता. 22-23 गुण होते, पहिल्यालाही 27-28 गुण होते आणि एवढे गुण असताना मात्र पतीचं निधन झालेलं होतं. आणि हे केवळ 6 महिन्याच्या आत ही या घटना घडल्या होत्या, म्हणून यासाठी ते माझ्याकडे आलेले होते. पहिल्या घटनेमध्ये तर दोघांचा मृत्यू झाला होता, मोठे तिथे पूर्णविराम लागला. दुसऱ्या घटनेमध्ये मुलगी जिवंत आहे, सुस्थितीत आहे, थोडंसं मनावर परिणाम झालेला आहे तेवढा, बाकी मात्र शारीरिक संपन्नता आहे, थोड्याच दिवसात ती चांगली होईल. या घटना आता जवळजवळ 7 महिन्याच्या आतल्या आहे. मी इथे येतो हे त्यांना समजलं आणि त्या माझ्या रूममध्ये आले आणि मग आम्ही ते केली की असं का झालं बा, गुणमिलन 27-28 असल्यावर दोघं का मेले, 22-23 गुण असल्यावर हिचा पती का निधन झालं, मग ज्योतिषशास्त्र खोटं आहे की काय असं त्यांचं म्हणणं होतं. स्पष्टपणे ते खोटं बोललं नाही, पण त्यांनी बोलायलाच हवं होतं, त्याबद्दल वाद नाही, कारण त्यांचा जो अनुभव होता तो दुःखद होता. मग या ठिकाणी ज्योतिषशास्त्र खोटं आहे का हा एक प्रश्न माझ्यापुढे पण येईल आणि मी सत्यवादी आहे. चूक असलं तर मी चूक कबूल करतो स्वतः आणि सुधारण्याचा प्रयत्न करतो. परंतु मी अनेकदा या व्हिडिओच्या माध्यमातून, लेखनाच्या माध्यमातून माझे वर्तमानपत्रात, मासिकामध्ये 1 लाख लेखाच्या वर प्रसिद्ध झालेले आहे. आपण माझ्या कार्यालयात येऊन 1 लाख लेखाचा संग्रह तुम्ही पाहू शकतात. आता मात्र मी माझे जे लेख होतात ते प्रसिद्ध होतात, ते मात्र मी संग्रह करू शकत नाही. 77 वयाकडे मी पदार्पण करत आहे ऑगस्ट महिन्यापासून आणि पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर साह्य नाही, संकलन करण्याचं काम त्यांच्या हाती होतं आणि माझ्याकडनं ते आता होत नाही. आणि सतत व्हिडिओ करणं, मार्गदर्शन करणं आणि दैनिक देशदूत जळगाव नाशिक पुढचं ऑफिस आहे, जळगाव, धुळे, नंदुरबार याच्यातून रोजचं भविष्य दैनिक प्रसिद्ध होते. तरुण भारत जळगाव याच्यातून रोज भविष्य होते. दिशावर व्यापार पुणे अजय मिश्रांचं याच्यामध्ये नित्य रोज माझं व्यापारी भविष्य असते. त्यानंतर आपण बघायला गेले तर संत कृपा म्हणून पुण्याहून एक मासिक संत महात्म्यांचं एक उत्कृष्ट मासिक निघते, आकर्षक मासिक आहे, वाचनीय मासिक आहे, त्याच्यातही माझं मासिक भविष्य होते. आता यांच्यामधून माझं नवीन वर्षाचं भविष्य पण येणार आहे. ते दिशावर व्यापारमधून, देशदूतमधून आणि संत कृपाच्या मासिकातून आपण अवश्य पाहू शकता. आता इतर मासिकांची मागणी माझ्याकडे आलेली आहे, ते कशी पूर्तता होईल त्याप्रमाणे आपण बघूया. परंतु हे 3 जे अंक मी तुम्हाला सांगितले त्याच्यात हे 100% प्रसिद्ध होणार आहे. असो, आजच्या कार्याचा आपण जो विषय घेतला विवाहाचा, तर विवाहाचा विषय घेत असताना मात्र याच्यासाठी दोघांच्या जन्मकुंडल्या काढायच्या, पण जन्मकुंडल्या कोणत्या काढायच्या तर कॅम्प्युटरची मुळीच नको, जन्माक्षर जन्म अंक लिहिलेले कवर आहे ते पण मुळीच नको. भावादी भावयोगाच्या कुंडल्या हव्या असतात. त्याच्यातून आपल्याला संपूर्ण संसार कसा होईल याचं विवेचन, स्पष्टीकरण, मार्गदर्शन आपल्याला होत असते. आता ह्या दुर्दैवी घटना आपण जर घडल्या गेल्या तर याच्यामध्ये आपण जर पाहायला गेले तर दोघांच्या मी पत्रिका तपासल्या. पहिल्या पत्रिकांचा मृत्यू का झाला, तर पहिल्या प्रथम ते टू व्हीलरवर गेले होते, तर टू व्हीलरचा जो नंबर होता तो मृत्यांक होता आणि मृत्यांक असल्याने दोघांचं निधन झालेलं आणि तो नंबर दोघांनाही अशुभ होता, म्हणून त्याच्यातला एकही व्यक्ती वाचली नाही. आता वाहन खरेदी करत असताना मात्र आपल्याला योग्य रंग, योग्य क्रमांक घ्यायला हवा असतो. आपला विषय विवाहाचा आहे, तो विषय बाजूला ठेवूया. तर आपल्याला मृत्यू का आला याचं स्पष्टीकरण आपल्याला या ठिकाणी आपल्याला मिळालं. त्याचप्रमाणे त्यांच्या जन्मकुंडलीमध्ये पाहिलं तर मुलाची रास ही जी होती, मुलाचा जन्मयोग जो होता तो मुलीच्या याच्यामध्ये मृत्यूयोगात होता आणि मुलीचा जन्मयोग होता तो मुलाच्या मृत्यूयोगात होता. म्हणजे हमखासपणे मृत्यू निश्चितच होतात, याबद्दल कुठेही मला शंका येत नाही. आता ह्या ठिकाणी जर यांनी विवाहपूर्व उपासना केली असती तर निश्चितच यांचे प्राण वाचले असते आणि यांनी संसार सुखाचा केला असता. कारण यांच्यामध्ये अजून मी बघितलं तर यांच्यामध्ये अष्टम स्थानामध्ये जे आहे की विवाहाच्या स्थानामध्ये शनी उपस्थिती होती. शनी उपस्थिती असल्याकारणाने या ठिकाणी मृत्यूस्थानामध्ये साडेसाती होती, विवाहाच्या स्थानामध्ये साडेसाती होती, आरोग्यस्थानामध्ये साडेसाती होती. त्याचप्रमाणे आपण जर मुलाच्या पत्रिकेत बघितलं तर त्याच ठिकाणी शनी होता सप्तम भावात केंद्रामध्ये, आणि केंद्रामध्ये शनी असत असताना त्या ठिकाणी जर बघायला गेले तर तो जन्मेश होता. जन्मेश असल्याकारणाने इथे विवाहाच्या ठिकाणी साडेसाती, आरोग्याच्या ठिकाणी साडेसाती आणि मृत्यूच्या ठिकाणी साडेसाती. परंतु याच्यात पतीचा मृत्यू जो झाला तो कारण पतीच्या मृत्यूमध्ये मृत्यू षडाष्टक तर योग होताच, परंतु त्याच्यावर चांडाळ योगाची दृष्टी होती म्हणून पतीचा मृत्यू झाला. आणि मुलीच्या कुंडलीमध्ये गुरुची दृष्टी होती म्हणून गुरुच्या दृष्टीने ती मुलगी चे प्राण वाचले. हा आपल्याला पत्रिकेतून खुलासा मिळाला, मार्गदर्शन मिळाले. असा हा योग आपण ह्या पत्रिकेमध्ये बघत असताना आपल्याला म्हणजे अजूनही या ठिकाणी विशेष खोलामध्ये जाण्याचा आपण जर प्रयत्न केला तर आपल्याला दिसेल या ठिकाणी त्या दोघांच्या पत्रिकेमध्ये जो क्रास योग झालेला होता, हा क्रास योग सगळ्यात अत्यंत घातक योग मानला जातो ज्योतिषशास्त्रामध्ये. परंतु हा क्रास योग समजण्यासाठी मात्र आपल्याला जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते, त्याबद्दल तर वादच नाही. जाणकार ज्योतिषी पारंपरिक ज्योतिषीच्या पद्धतीने हा विषय आपल्याला सोडवावा लागतो.
काही वेळा इतर पद्धती ज्योतिषशास्त्रामध्ये आहे, परंतु त्याला वारसा नाही आहे, त्यामुळे त्या पद्धतीचं अजून परीक्षण होणे बाकी आहे. म्हणून त्याच्यातून आपण सत्यांशापावतर सत्यापावतर पोचू शकत नाही, हे तितकंच अनुभवाच्या मी हे तुम्हाला सांगत आहे. अशी ही गोष्ट असत असताना आपल्याला विवाहाच्या बाबतीत जर विवाह जमवण्याच्या पूर्वी आपण कुंडली मिलन करूनच विवाह करणं जरुरीचं आहे. यासाठी मी प्रत्येक वेळेला अनेक वेळेला सांगतो की गुणमिलनानुसार विवाह करूच नका, कारण गुणमिलन हे शास्त्रसंमत नाही, त्याच्यामध्ये जन्मयोग बघितला जात नाही, विवाहाच्या कुंडल्या बघितल्या जात नाही. पुष्कळांचा गैरसमज आहे की तुम्ही कुंडली काढली कॅम्प्युटरची तर पहिल्या कुंडलीमध्ये लग्न म्हणून लिहिलेले असते, परंतु तो लग्न हा शब्द चुकीचा आहे. मी अनेकांना सांगतो की हा लग्न शब्द काढून टाका, परंतु तो काढला जात नाही. तो उदयमान कुंडली आहे ती. लग्न म्हणजे विवाह नव्हे, लग्न म्हणजे संसार नव्हे, लग्न म्हणजे पतीपत्नीचं एकत्रित येणं नव्हे, हे लक्षात घ्या. तो एक चौकोन आहे, बाकी त्याला काही अर्थ नाही. आपल्याला जो प्रॉब्लेम आहे, आपल्याला जी समस्या आहे त्या विषयाची कुंडली आपल्याला हवी असते आणि ती कुंडली आपण बघितली तरच आपल्याला त्यातून मार्गदर्शन होत असते. मार्गदर्शन करत असताना आपल्याला या ठिकाणी बघायला हवं की मुलीची कुंडली आणि मुलाची कुंडली बघत असताना नुसते कुंडली बघूनच चालत नाही, नुसता विवाहाचा विषय करून आपल्याला चालत नाही, तर आपल्याला जीवन आयुष्य कितपत आहे हे पण या विवाहाच्या कुंडलीच्या माध्यमातून, जीवन आयुष्याच्या कुंडली माध्यमातून आपल्याला विवाह जमवताना बघायला हवा असतो. कारण आता या 6-7 महिन्यामध्ये पहा, दोघांचा मृत्यू झाला पहिल्या घटनेमध्ये, दुसऱ्या घटनेमध्ये पतीचा मृत्यू झाला. आता मग केवढी दुर्दैवाची घटना घडली आहे. याच्यासाठी विवाह जमवत असताना गुणमिलन अजिबात करू नका. हा मोठा गंभीर प्रश्न आम्हाला रात्री माझ्याकडे आल्यावर मी या ठिकाणी आश्चर्यचकित झालो आणि त्यांना मी सांगितलं त्यावर त्यांच्याकडे पुनश्च विवाह जमवण्यासाठीच ते माझ्याकडे आले होते. मी त्यांना कुंडली मिलन करण्याचा सल्ला दिला आणि मग त्यांनी दोघंही कुंडली माझ्याकडून तयार करायला टाकलेले आहेत. त्याच्यानुसार त्यांचं समाधान अवश्य होईल. आता विवाह करत असताना आपल्याला बघायला हवं की विवाह करत असताना विवाह संसार सुखाचा होईल की नाही, दोघांचे स्वभाव मैत्रीपूर्ण असतील की नाही. त्याचप्रमाणे आरोग्याचा प्रश्न कोणाचा आहे. आजकाल आरोग्याचा प्रश्न हा विशेष बघायला हवं, कारण कॅन्सरसारखे विकार या ठिकाणी आपल्याला किंवा एड्ससारखे विकार होण्याची संभावना जास्त असते, म्हणून ते पण बघायला हवे असते. अघटित विकार किंवा नपुसकत्व, शारीरिक कमजोरी हे पण आपल्याला बघायला हवं. आता हे बघत असताना लाभ हानी हे पण बघायला हवं. आणि पूरकता आपल्याला बघायला हवी. आपली पत्रिका म्हणजे मुलाची पत्रिका मुलीला कितपत पूरक आहे, मुलीची पत्रिका मुलाला कितपत पूरक आहे हे पण बघायला हवं. आता हे स्थान परिवर्तन आपल्याला बघायला हवं. ते स्थान परिवर्तन कसं बघायचं असते, तर स्थान परिवर्तन बघत असताना या ठिकाणी आपल्याला बघायला हवं की आता आपण रस्त्यावर चाललेलो आहे, उज्जैनपासून इंदोरच्या रस्त्यावर.
बाएं मुड़ें, फिर दाएं मुड़ें।
रस्त्यावर चालत असताना आपण खऱ्या अर्थाने इथे असुरक्षित आहोत. म्हणून त्यास आणि जर मी माझ्या कार्यालयात बसलो असतो तर मी सुरक्षित असलो, मी मंदिरात बसलो असतो तर मी पवित्र जागी बसलेलो असतो, मी एखाद्या बगीच्यात बसलो असतो तर सुगंधी वातावरणात बसलो असतो.
600 मीटर के बाद बाएं मुड़ें।
त्याचप्रमाणे मुलीचं स्थान मुलाच्या कुंडलीत कुठे आहे, तिचं स्थान जर अनारोग्याच्या ठिकाणी असलं तर विवाह झाल्यावर तिच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. तिचं स्थान अष्टमस्थानी मृत्यूस्थानी जर असलं तर तिचे आयुष्य कमी झाल्याशिवाय राहणार नाही. तिचं स्थान नोकर सर्वंटच्या विचार असलं तर तिथे जाऊन ती नोकराणीचाच दर्जा तिला प्राप्त होईल. तिचं स्थान धना ठिकाणी असलं तर ती धनवंती होईल. तिथे स्थान लाभ भाग्यस्थानात असलं ती लाभ आणि भाग्य तिथे होईल. आणि तसंच मुलाच्या कुंडलीमध्ये मुलीचं स्थान आपण बघितलं तर आता मुलीच्या कुंडलीमध्ये मुलाचं स्थान कसं आहे, ते प्रेमवे योगाचं आहे का, ते आपल्या आईवडिलांना ते पूरक आहे का, म्हणजे मुलीच्या जातीला सासू सासरे हे संबंध कसे राहतील हे आपल्याला कुंडली मिलनामध्ये याचं अचूक उत्तर, अचूक मार्गदर्शन होत असते. त्याचप्रमाणे मुलाचं स्थान मुलीच्या ह्याच्यामध्ये त्रास योगात असले तर वाद होतील. शनीच्या चांडाळ योगात जर असलं तर कोर्ट कचेरीचे प्रसंग होतील, घटस्फोटाचे प्रसंग होतील. आणि जर मुलीचं स्थान मुलाच्या कुंडलीत वयस्थानिक असलं तर तिचं माहेरचं जाणं जास्त होईल. हे सगळं बघताना मात्र हे आवश्यक आहे, ही गोष्ट आवश्यक आहे. कारण जन्म हा जो आहे हा तर विवाह म्हणजे पुनर्जन्म असा समजायला हवं, पुनर्जन्म मानायला हवा. कारण विवाहानंतर आपण एका अनोळखी इसमाशी जोडले जातो आणि पुढे आपला संसार होतो. मग याच्यानंतर प्रदीर्घ अशा कुंडली जर काढल्या सविस्तर अशा, तर आपल्याला संतती योग आहे की नाही, संतती होणार आहे की नाही हे पण बघायला हवे.
बाएं मुड़ें।
कारण आपण पुष्कळदा बसतो की विवाह झाला तर 2-4 वर्षे वाट पाहतात आणि मग सगळेजणं नातेवाईक वगैरे म्हणतात का हो प्लॅनिंग केलं आहे का तुम्ही, काय केलं आहे तुम्ही, हे बघायला हवं.
बाएं मुड़ें, फिर दाएं मुड़ें।
हे बघत असताना आपल्याला आजचा विषय इथेच थांबूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.